नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणारे मस्त शेवभाजी बनवणारे, हॉटेलसारखी ढाबा स्टाईलसारखी भाजी बनवणारे. तर ग्रेव्ही करायची अगोदर तर ग्रेव्हीसाठी मी साहित्य घेतलेले आहे. तर बघा इथं 2 कांदे घेतले, ते भाजून घेतलेले आहेत. खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे मी. कढीपत्ता घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, लसूण जास्त घेतलेला आहे आणि अद्रकचा तुकडा घेतला 1 इंचाचा, तर त्याचे 4 तुकडे केलेले आहेत मी असे काप, 1 टमाटा. तर आता याची आपल्याला पूर्ण ग्रेव्ही तयार करून घ्यायची या साहित्यापासून. तरी बघा इकडे मी आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी जिरं घेतलेले आहे, अंदाजे 1 चम्मच घेतलेले आहे मी. आणि आपण जे साहित्य घेतलं होतं कांदा, खोबरं, तर ते टाकायचे. तर इथं बघा मी अगोदर खोबरं आणि जिरं बारीक करून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे खोबरं आणि जिरं बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यातच आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. आता कोथिंबीर, लसूण, 2 कांदे घेतलेले आहेत मी, अद्रक, कढीपत्तासुद्धा मी याच्यातच टाकणार आहे कारण ग्रेव्ही करायची म्हणून. आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरचीचे असे 2 काप करून घेते आणि आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, पाणी वगैरे नाही टाकायचं. तर थोडंसं जाडसर मी बारीक करून घेतलेलं आहे, पाणी वगैरे काही टाकलेलं नाही. आता जो टमाटा घेतला तर तो टमाटासुद्धा मी त्याच्यातच आता बारीक करून घेणार आहे. तर बघा असं मी टमाटा टाकून ग्रेव्ही तयार केलेली आहे, छान मस्त तयार झालेली आहे. आता इकडे कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला अंदाजे तेल घ्यायचं आहे. तर मी 3 ते 4 चम्मच तेल घेतलेले आहे, अंदाजे तसं तुम्ही पण घ्या तुमच्या आवडीनुसार. आणि मी तेलचा थोडा वापर कमीच करणार आहे. तर तेल गरम झालेलं आहे. आता आपण जी ग्रेव्ही तयार केली होती तर ती ग्रेव्ही टाकायची आता. आणि ग्रेव्ही छान 3 ते 4 मिनटं गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच 3 ते 4 मिनटं अशीच ढवळत राहायची आहे. अशा प्रकारे छान अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची, कारण त्याच्यात जे पाणी असेल तर ते पाणी आपल्याला छान असं कमी करायचं आहे आणि मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे.
तर बघा, पाणीचं प्रमाण कमी झालेलं आहे, ग्रेव्ही छान अशी घट्ट झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करून घेऊ. तर इथं मी घरगुती मसाला घेतलेला आहे 1.5 चम्मच. तुम्ही मसाल्याच्या ऐवजी नुसता लाल तिखटचा वापर केला तरी चालेल, पण मी थोडा मसाला टाकणार आहे. तर इकडे गरम मसाला घेतलेला आहे 1 चम्मच, धना पावडर 1 चम्मच आणि लाल तिखट घेतलेले 1 चमचला थोडं कमी घेतलेलं आहे, कारण मी मसाल्याचा वापर जास्त करणार आहे म्हणून. आणि थोडीशी हळद पावडर. आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं मिक्स झालेलं आहे आणि आता 2 मिनटं मसालासुद्धा आणि ग्रेव्हीसुद्धा छान अशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. तर बघा, अशा प्रकारे छान कोरडे झालेले आहे मस्त. तर 2 मिनटं मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल पण छान असं सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. मसाला तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि थोड्या पाण्यामध्ये तिला छान अशी शिजवून घ्यायची. तर आपण जे मसाला ग्रेव्ही तयार केलं ते त्याच भांड्यात थोडं पाणी टाकून घेतलं मी आणि थोड्या पाण्यातच मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे छान मसाला तयार झालेला आहे मस्त. मी परत थोडं अजून पाणी ॲड केलं होतं आणि छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर 1 मिनटं कमी पाण्यातच मसाला शिजवून घेतलेला आहे ना. आता आपल्याला आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं आहे. जेवढे आपल्याला घट्ट भाजी पाहिजे तसं पाणी टाकायचं आहे, जेवढे पातळ लागले तसं टाकायचं आहे. थोडं मी घट्टच बनवणार आहे. छान अशी ग्रेव्ही तयार झालेली मस्त आणि भाजीसुद्धा छान अशी घट्ट झालेली आहे. तर बघा, मी असं 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि छान अशी भाजीला उकळी आणायची आता. त्याच्या अगोदर मी थोडंसं मीठ टाकून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची. तर बघा, इकडे छान भाजीला उकळी आलेली आहे मस्त. आणि आता आपण जी शेव घेतलेली तर ती शेव आता त्याच्यात ॲड करायची आहे.
तर मार्केटमध्ये सुद्धा शेवभाजी मिळते, भाजीची जी शेव असते ती, तर तीच आणलेली मी मार्केटमधून. आणि फक्त 2 मिनटं आता शिजवून घ्यायची. तर आपली भाजी तयार झालेली बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यात कोथिंबीर ॲड करायची. मी थोडीशी घट्टच ठेवणार आहे म्हणून रस्सा थोडा कमी केलेला आहे, ते मी तुमच्या आवडीनुसारच करा. तर बघा छान अशी भाजी तयार झालेली आहे मस्त. शेव टाकल्यावर लगेचच गॅस बंद करायचा. तर आपली भाजी तयार झालेली बघू शकता तुम्ही छान अशी. आता मी गॅस बंद करते आणि छान असं तेल पण सुटलेलं आहे मस्त. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. छान अशी मस्त बघा घट्ट झालेली आहे. ढाबा स्टाईल शेवभाजी तयार झालेली आहे मस्त. तर घरच्या मसाल्यांमध्येच छान अशी ढाबा स्टाईल शेवभाजी तयार झालेली आहे आणि कमी साहित्यात बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने आजची शेवभाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.